विदर्भामध्ये 7 मतदारसंघांमध्ये आज मतदान होतंय आणि यातले 3 मतदारसंघामध्ये सध्या Zee 24 तासचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. आपल्याबरोबर यवतमाळमध्ये आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत, त्याचबरोबर नागपूरमध्ये आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आहेत आणि चंद्रपूरमध्ये आमचे प्रतिनिधी आशिष आंबाडे आहेत. या तिघांकडूनही आपण जाणून घेऊया या क्षणी त्या त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे. सुरुवातीला आपण जाऊया यवतमाळला, श्रीकांत राऊत आपल्याबरोबर आहेत. श्रीकांत, यवतमाळमध्ये सध्या काय चित्र आहे? सकाळपासून कशा प्रकारे मतदानाला प्रतिसाद मिळालेला दिसतोय आणि काही ठिकाणी मतदान यंत्र सकाळी चालत नव्हती, खराब झालेली होती, त्याबाबत आता या क्षणाचे काय अपडेट्स आहेत?
अमोल, लोकशाही व्यवस्था बळकट करण्यासाठी, मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होण्यासाठी मतदारांची मोठी गर्दी आपल्याला या मतदान केंद्रावर बघायला मिळत आहे. हे मतदान केंद्र यवतमाळच्या दारव्हा येथील नगर परिषद कार्यालयात आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो सकाळपासूनच महिला, वृद्ध, आबाल या सगळ्यांची गर्दी इथे मतदानासाठी झालेली आहे. विशेषतः 9 मतदारांनी देखील पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. परंतु एकंदरीतच 9 वाजेपर्यंत सकाळी निवडणुकीच्या मतदानाचा जर आकडा आपण बघितला तर तो फक्त 6.31% एवढंच मतदान या ठिकाणी झालं आहे. त्यासाठी सकाळी अनेक मतदान केंद्रांवर EVM मध्ये झालेला बिघाड हे एक प्रमुख कारण आहे. अनेक मतदान केंद्रावर एक तास ते 1.5 तास एवढ्या विलंबाने मतदानाला सुरुवात झाली. त्यानंतर यावेळी EVM सोबत VVPAT machine देखील आहे आणि त्यामुळे देखील मतदान प्रक्रियेला कुठेतरी वेळ होत आहे असं मतदात्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु एकंदरीतच या संपूर्ण मतदान केंद्रांवर yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघात 19 लाख मतदारांना मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि हे सर्व मतदार मोठ्या संख्येने बाहेर पडत असल्याचं चित्र आहे. संपूर्ण मतदान केंद्रावर वृद्ध मतदार असेल, दिव्यांग मतदार असेल यांसाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. शिवाय निवडणूक कर्मचारी आहेत, BLO आहेत, हे देखील मतदारांना त्यांचं मतदाना यादीमध्ये नाव शोधण्यासाठी मदत करत असल्याचं एकंदर चित्र आहे. अमोल.
निश्चित श्रीकांत, मतदानाची आकडेवारी टक्केवारी सध्या कमी दिसतीये उशिरा मतदान सुरू झाल्यामुळे, मात्र लोकांच्या रांगा लागल्याचं आपल्या आजूबाजूला स्पष्टपणे आम्ही पाहू शकतो. नागपूरमध्ये काय चित्र आहे आपण बघूया. जितेंद्र, नागपूरमध्ये आतापर्यंत 7 मतदारसंघातली जी आकडेवारी येते त्यामध्ये सगळ्यात जास्त बाजी नागपूरनं मारल्याचं दिसतंय. कसा उत्साह आहे, काय चित्र आहे आज नागपूरमधलं?
अमोल, सकाळी 7 वाजल्यापासून जेव्हापासून मतदानास सुरुवात झाली आहे तेव्हापासूनच मतदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात घराबाहेर निघून मतदान करीत असल्याचं सध्या तरी चित्र आहे. ऊन सकाळी कमी असल्यामुळे आणि कालचं जर तापमानाचा जर विचार केला तर 43 डिग्रीपर्यंत हे तापमान गेलं होतं, त्यामुळे कालसारखंच आजही तापमान वाढण्याची शक्यता आहे. 43 ते 44 डिग्रीपर्यंत हे तापमान राहणार असल्याची शक्यता आहे आणि त्या कारणास्तव सकाळच्या सत्रात म्हणजे 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदानासाठी लोकांनी घराबाहेर पडावं आणि हाच विचार घेऊन आज जे मतदार आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत आणि त्याच कारणामुळे मग जी मतदानाची जी टक्केवारी आहे ती जास्त असल्याचं चित्र दिसून येत आहे. आणि मतदाना प्रक्रियेचा जर विचार केला तर नागपूर शहरातील आज जवळपास सर्वच मतदान केंद्रामध्ये मतदान प्रक्रिया ही सुरळीत पार झाली. काही मोजक्या केंद्रावर मतदान यंत्रामध्ये बिघाड झाल्याचं लक्षात आलं होतं, त्यामुळे ते मतदान यंत्र जे आहे ते बदलवण्यात आलेलं आहे. मात्र मतदान जे आहे ते सुरळीत सुरू आहे. त्याचबरोबर रामटेक लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर कळमेश्वर तालुक्यामधील एका शाळेमध्ये मतदान यंत्रामध्ये एरर आलेला होता, त्यामुळे मतदान यंत्र बदलवावं लागलं. तिथे देखील सुरळीत मतदान सुरू आहे. एकंदरीतच नागपूर लोकसभा आणि रामटेक लोकसभा या दोन्ही मतदार संघाची जर एकत्रित आणि सरासरी टक्केवारी केली तर हे 10 ते 11, 9 ते 11 टक्केच्या सुमारास ही टक्केवारी येत आहे. सुरुवातीला जो आहे तो मतदारांचा ओघ वाढत आहे. मतदान करण्यासाठी मतदार येत आहेत, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा देखील करण्यात आलेल्या आहेत. पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उन्हाचा त्रास बघून शेड देखील टाकण्यात आलेला आहे, पेंडॉल टाकण्यात आलेला आहे, दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या व्यवस्था या निवडणूक आयोगातर्फे, निवडणूक प्रशासनातर्फे करण्यात आलेल्या आहेत. आणि मतदार देखील जो आहे तो आता घराबाहेर पडून मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे बाहेर पडत असल्याचं सध्या चित्र आहे. अमोल.
निश्चित चंद्रपूरला जाऊया. आशिष आंबाडे सध्या आपल्याबरोबर आहेत. आशिष, सकाळी आपण बोललो त्याप्रमाणे चंद्रपूरमध्ये आता सूर्याचा प्रभाव वाढायला सुरुवात झालेली असेल. चंद्रपूरमधली परिस्थिती आम्हाला सांगाच आणि त्याचबरोबर gadchiroli आणि हा जो नक्षल प्रभावित भाग आहे या भागामध्ये सुद्धा कशा प्रकारे मतदारांचा उत्साह आज दिसून येतोय?
निश्चितपणे अमोल, chandrapur हे आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे सूर्याच्या प्रकोपासाठीही संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामुळे इथला मतदार साधारणपणे केव्हा घराबाहेर पडतो किंवा पारंपरिकरित्या जो राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतात ते आवाहन करत असतात की तुम्ही मतदानाला चला, तर हे केव्हा सुरू होते ते बघणं महत्त्वाचं आहे. कारण आता जी सध्याची टक्केवारी आपण बघतोय, प्राथमिक टक्केवारी ही फारशी उत्साहवर्धक दिसत नाहीये. 6 ते 8 टक्क्यांच्या मध्ये पहिल्या 2 तासातलं मतदान दिसते आणि त्याच्यामुळे पुढच्या काही तासामध्ये ही टक्केवारीमध्ये अधिक सुधारणा होईल अशी अपेक्षा सध्या आहे राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना. मात्र सध्या पहिल्या 2 तासामधली जी आकडेवारी आहे ती फारशी उत्साहवर्धक दिसत नाही. chandrapur जिल्ह्याचा विचार करता हे जे मतदान आहे ते मतदान उष्णतेवर, तापमानावर अवलंबून आहे. मात्र गडचिरोलीचे जे मतदान आहे ते मुळातच 3 वाजेपर्यंतच असतं. नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे आणि दहशतीचा भाग असल्यामुळे आणि मतदान पथक बेस कॅम्पवर परत येण्याच्या दृष्टीनं जो कालावधी लागतो तो कालावधी साधारण 2 तासाचा असतो, संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचा, आणि म्हणून 3 वाजेपर्यंत गडचिरोलीचं मतदान असतं.
तिथलं मतदान एक साधारण 10% आसपास तेही मतदान आहे अशी आता प्राथमिक आकडेवारी आपल्याकडे जी मिळते आहे ती. आणि त्याच्यामुळे हा जो टक्का आहे हा राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे वाढवावा लागेल. मोठ्या संख्येने मतदारांना असं आवाहन करावं लागेल की या तुम्ही आणि आपलं मताचं जो मतदान जे आहे ते करा. सध्या तरी चंद्रपूरमध्ये मतदानाची टक्केवारी थोडी कमी असली तरी gadchiroli मध्ये थोडी उत्साहवर्धक परिस्थिती आहे आणि दोन्हीकडे पुढच्या काही तासामध्ये हे मतदान अधिक वाढण्याची शक्यता आहे. अमोल.
धन्यवाद आशिष आणि तुम्हा तिघांनाही धन्यवाद. त्या त्या मतदारसंघातलं चित्र तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल. काही ठिकाणी मतदानाला अजूनही कमी प्रतिसाद मिळतो आहे, मात्र तरीसुद्धा मतदार मोठ्या संख्येने बाहेर पडतायत आणि अधिकाधिक लोकांनी मतदान करावं असं आवाहन Zee 24 तासच्या वतीने आम्ही देखील करत आहोत.